लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्वत्र प्रचाराचा धुरळा उडतोय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे कपिल पाटील तिसऱ्यांदा मैदानात उतरलेत. वांगणी परिसरात त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ नुकताच करण्यात आलाय. वांगणी गाव वार्ड क्रमांक एक मधील श्री गणेश मंदिरात महायुतीतील सर्व घटक पक्षाच्या नेते आणि पदाधिकारी तसेच कार्यकर्ते एकत्र येऊन श्री गणेशाला पुष्पहार अर्पण करून नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. वांगणी परिसरात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आठवले गट तसेच मित्र पक्षाचे महायुतीतील सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
कपिल मोरेश्वर पाटील हे अधिकृत असे शिवसेना, भाजपा, आरपीआय, मनसे, राष्ट्रवादी आणि इतर सहयोगी पक्षांच्या महायुतीचे उमेदवार आहेत. आणि मला वाटतं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ज्या मताधिक्याने ते निवडून आले त्याही पेक्षा जास्त मताधिक्याने ते निवडून येतील. कारण आज मोदींची घोषणा आहे की चारशे पार, यावेळेला चारशे पार नक्की होणार आहे. आणि मला वाटतं जे काम झालेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, विशेषतः आता जे नवीन सरकार आलं एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, फडणवीस साहेब, अजितदादा पवार, आणि प्रचंड असं ग्रास रूटला, ग्राउंड रूटला काम झालेलं आहे. मला वाटतं तुम्ही जर मुंबईमध्ये बघाल तर अटल सेतू झाला एवढा मोठा, जो आपण एकदम जवळ, आता आपण कर्जतपासून जवळ जातो, या वांगणी परिसराला फायदा होणार आहे. त्याच्यानंतर जिथे कोस्टल रोड झालेला आहे आणि विशेषतः ग्रामीण भागाचा विचार केला तर याच भाजपा आणि या महायुतीच्या माध्यमातून वांगणीसाठी एक मोठी पाण्याची योजना झाली बावीस कोटीची आमदार साहेबांच्या माध्यमातून. आणि मला वाटतं आज कॉन्क्रीट रोड, मला वाटतं कुठे असं शिल्लक हे थोडेफार राहिले असतील रोड, ते तर सगळीकडे कॉन्क्रीट रोड झालेले आहेत. असं प्रचंड असं काम झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला विकासावर मतं मागायची आहेत, बाकी काही विषय नाहीये, पण विकासच खूप झालेला आहे आणि अजूनही काही गोष्टी करायच्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं आता ते राज्यमंत्री होते, थोडा मधी त्यांना मोठं, कारण त्याला अख्खा देशाचा कारभार पाहायचा होता, थोडं वांगणीकडे दुर्लक्ष झालं. आमची खंत आहे नेहमीच, त्याला बोलून सुद्धा दाखवली आम्ही, कारण आम्हीच त्याला अप्रोचला कमी पडलो असेल. परंतु मला वाटतं जो काही आमचा बॅकलॉग राहिलेला आहे तो यावेळेला कपिल पाटील साहेब नक्की पूर्ण करतील. आणि यावेळेला वांगणी परिसरातून ही सर्व महायुतीचे जे सर्व कार्यकर्ते इथं आहेत, सर्वच आहेत इथे, त्या सर्वांच्या माध्यमातून प्रचंड असं मताधिक्य मागच्याही पेक्षा जास्त, कारण आपण बघितलं मागच्या ग्रामपंचायतच्या वेळेला असेल सगळे एकत्र आलेले आहेत आता, आणि असं मोठं असं मताधिक्य आता तयार झालेलं आहे. असं प्रचंड मताधिक्य या वांगणी परिसरातून मिळेल याची नक्की मला खात्री आहे.
आज लोकसभेचे उमेदवार कपिलजी मोरेश्वर पाटील आणि त्यांच्याबरोबर आपल्या विभागाचे आमदार किसन कथोरे यांनी आपल्या परिसरामध्ये म्हणजे ग्रामीणमध्ये किंवा शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास असा शिल्लक ठेवलेला जवळजवळ दिसत नाहीये. रस्ते असो, पाणी असो, वीज असो, बरेच प्रकारचे प्रकल्प त्यांनी हाती घेऊन यशस्वी झालेले आहेत. आणि मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे या वेळेला चारशे पारचं, हे कपिल पाटील आपले उमेदवार आहेत, तेही सुद्धा आपल्या विभागातून निवडून येतील एवढीच मी आपल्याला गवाह देतो.
कपिल पाटील महायुतीचे उमेदवार आहेत आणि ह्यापूर्वी त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. वांगणी रेल्वे स्टेशनची सुद्धा अ, सुधारणा केलेली आहे. याशिवाय मुरबाड रेल्वेचा सुद्धा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि देशाचा कारभार पाहत असताना थोडा त्यांना या इकडे लक्ष दुर्लक्ष झाला आणि यापुढे ते चांगलं लक्ष देऊन चांगलं काम करतील, महायुतीला चांगले हे करून मदत करतील आणि कोणाच्या अडचणी असतील तर चांगल्या महायुतीला सोडून देतील अशी मी त्यांची त्यांच्याजवळ अपेक्षा करतो.
श्री कपिल मोरेश्वर पाटील महायुतीचे उमेदवार. याआधी त्यांनी खासदारकी आपल्या त्यांच्या विक कामाने बजावलेली आहे. त्यांनी नेहमी चांगली चांगली कार्य केलेली आहेत, यापुढेही ती करतील आणि त्यांची निशाणी आहे कमळ. तुम्ही सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करा, हीच नम्र विनंती. सर्वांना मी आवाहन करते, वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला मतदान द्यायचं आहे. तर तुम्ही बहुमूल्य मत तुमचं श्री कपिल पाटील यांना द्या, मी असं आवाहन करते. त्यांची निशाणी आहे कमळ.
कपिल मोरेश्वर पाटील यांना लोकसभेवर बहुमताने निवडून दिलं. बदलापूरच्या इतिहासात हा बदल क्रांती.
Like, comment, share and subscribe.